Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
Live मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती पेठ वडगाव इथे आलेलो आहे आणि बाजार समितीची दुरवस्था आज तुम्ही बघू शकताय. जवळजवळ 30 ते 32 गावातील लोक इथं त्यांचा शेतीमाल व्यापाऱ्यांना घालण्यासाठी येतात, पण त्यांना ज्या सोयीसुविधा इथे उपलब्ध झाल्या पाहिजेत त्या सोयीसुविधा इथे उपलब्ध होत नाही आहेत. इथले रस्ते खराब आहेत, तुम्ही रस्त्यांची अवस्था बघू शकताय. इथे कचरा कुठेही इकडे तिकडे फेकला जातो आहे, कचरा कुंडीची सोय नाही आहे, इथे पाण्याची सोय नाही आहे आणि या सगळ्यामुळे इथल्या व्यापाऱ्यांना व शेतमाल घालण्यासाठी आलेले जे शेतकरी आहेत त्यांना खूप त्रास होत आहे. तसेच सोमवारी जनावरांचा आठवडी बाजार याच ठिकाणी भरतो. तर जवळजवळ कर्नाटक, विदर्भ आणि मराठवाडा तर संपूर्ण महाराष्ट्रातून इथे लोक जनावर खरेदी व विक्रीसाठी येतात. तर एवढ्या लांबून येणाऱ्या लोकांसाठीही काहीच सोयीसुविधा उपलब्ध नाही आहे.
पेठ वडगाव हे गाव बाजारपेठ म्हणून ओळखलं जातं. या पेठ वडगावच्या आसपासची 30 ते 32 गावातील शेतकरी शेतमाल घेऊन व्यापारासाठी बाजार समितीमध्ये येत असतात. पण ही बाजार समिती अनेक समस्यांमध्ये अडकलेली पाहायला मिळते. आलेल्या शेतकऱ्यांना गाडी पार्किंगची व्यवस्था नसल्यानं अस्ताव्यस्त पार्किंग, रस्त्यांची दुरवस्था, कचरा टाकण्यासाठी कचरा कुंडीची सोय नसल्यानं उघड्यावर टाकलेला कचरा, पिण्याच्या पाण्याची गैरसोय, अस्वच्छ स्वच्छतागृहे या सर्व गैरसोयीमुळे बाजार समिती सध्या अनेक समस्यांमध्ये अडकलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जनावरांचा आठवडी बाजार देखील भरवला जातो. संपूर्ण महाराष्ट्रातून लोक जनावर खरेदी विक्रीसाठी येथे येत असतात. आलेल्या शेतकऱ्यांकडून कर वसूल करून देखील त्यांना योग्य सोयी सुविधा इथे मिळत नाही. पावसाळ्यामध्ये ही परिस्थिती आणखीनच गंभीर बनते. रस्ते ठीक नसल्यानं आणि पार्किंग नसल्यानं पावसाळ्यामध्ये अनेक गाड्या चिखलात अडकून बसल्याचे प्रकार येथे घडत असतात. बाजार समितीच्या या सर्व दुरवस्थेमुळे व्यापारी तसेच शेतकऱ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे प्रशासनानं लवकरात लवकर या विषयावर लक्ष देऊन बाजार समितीमधील संचालक मंडळानं हे प्रश्न सोडवावे अशी मागणी शेतकरी आणि व्यापारी यांच्याकडून होत आहे.
शेतकरी व व्यापारी यांच्याकडून कर वसूल करूनही त्यांना सोयीसुविधा उपलब्ध होत नाहीत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
इथे काय व्यापाऱ्यांची गैरसोय होते. व्यापारी पावसाळ्यामध्ये व्यापाऱ्यांच्या पार्किंगची सोय नाही. महिला लोकांनी ते बाथरूम बांधले, ते पण ऑफसाईडला बांधले, तिथे स्वच्छता कधी नसते. प्लस पाण्याची टाकी स्वच्छ नाही. पाण्याचं नळ टाकून घ्या म्हणलं की तिने 2 वर्ष नळ अजून टाकून घेतले नव्हते. आता नळ आणले तिने, अजून ते नळे पण काय बांधलेले नाहीत. आणि व्यापाऱ्यांची गैरसोय होते ते होते. आणि पार्किंग महत्त्वाची काय आहे की शेतकऱ्याच्या गाड्या किती येतात आणि व्यापाऱ्यांच्या गाड्या कुठे लावायची हे सुद्धा तिने विचार चौकशी करत नाहीत. कमिटीतून एकही सुद्धा शिपाई कुठे पुढून थांबत नाही. हे शिपायांचं काम आहे, ते शिपायांनी केले पाहिजे. ते शिपाई कुठलाही शिपाई करत नाही. बाकीचे काय मार्केट कमिटी प्रत्येक गोष्टीत सामोरे जाते, परत माघार फिरते. त्यामुळे त्या गोष्टीत तुम्ही प्रेसवाल्यांनी मला सहकार्य करून बाकीचे सगळ्या आमच्या सोयी जे व्यापाऱ्यांचे आहेत ते सोय करून आम्हाला द्यावे.
याच्या आधी तुम्हाला काय आश्वासन वगैरे दिलेले आहेत का? काय कसं?
आश्वासन वगैरे दिले होते की तेच नळा वगैरे बांधून घेतो आम्ही. नळे वगैरे आता टाकलेत आणून, पण अजून तिची काही सोय चालू झालेली नाही. प्लस तिथले हॉटेल जे आहेत ते सुद्धा पॅक बंदिस्ती हॉटेलमध्ये ह्यांना करून देण्यासाठी आम्ही अर्ज म्हणजे आम्ही मागणी करतोय. व्यापाऱ्यांना आम्हासनी अर्ज द्यायला सांगितलं होता, तो अर्ज आम्ही दिला होता यांना. ते सुद्धा आम्हाला त्यांनी त्याची पण काही हे करून दिलेलं नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे कामगारांचं लायसन काढायचं म्हटलं की कामगारांना लायसन काढून देत नाहीत, कामगारांना एकी करून देत नाहीत. कामगारांना सांगतात की तुम्ही इथं परती जावा, तिथून तुमचे ते सही वगैरे आणा, तिथून तुमचा अर्ज भरून द्या, हे सांगतात. इथे गेटपास तर कर वसूल होतोच होतो, पण त्याच्यावरती त्यांनी काय आत त्यांची सुविधा करून देत नाहीत.
लाईव्ह मराठी न्यूजसाठी सुशांत खिलारेसह सुमेध कांबळे, पेठ वडगाव.